सर्वांना नमस्कार. आदरणीय गुरुवर्य रवींद्रजी पवार सर, सन्माननीय परीक्षक आणि दीपस्तंभ कला अकादमीतील माझे सर्व कुटुंबीय, आपण आज या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेच्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत. विद्येचं माहेरघर असणारं आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असणारं पुण्यासारखं शहर, या शहरामध्ये वेदांत अग्रवाल नावाचा सतरा वर्षीय तरुण मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने गाडी चालवतो, गाडीचा अपघात होतो, अपघातामध्ये दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू होतो. अतिशय हृदय पिळवटून टाकणारी, राज्याचं सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्र ढवळून टाकणारी आणि समाजाच्या डोळ्यामध्ये झणझणीतपणे अंजन घालणारी घटना ज्यावेळी घडते त्यावेळी या व्यासपीठावर मला विषय निवडावा वाटतो, आजची तरुण पिढी दशा आणि दिशा. आज भारताला तरुणांचा देश संबोधलं जातं. जागतिक लोकसंख्येच्या सोळा टक्के आणि देशाच्या लोकसंख्येच्या शेहेचाळीस टक्के तरुण आज भारतात आहे. एवढी मोठी स्फोटक ऊर्जा आज आपल्याकडे आहे. ह्या ऊर्जेला विघातक कृतीकडे न जाऊ देता विधायक कार्याकडे नेणे ही आपली सर्वांची खूप मोठी जबाबदारी आहे. कविवर्य वा भ बोरकर त्यांच्या कवितेतून म्हणतात, देखणे ते हात त्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात त्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. असे सुंदराचे सोहळे जर आपल्याला साजरे करायचे असतील तर ह्या हातांना आपल्याला सर्जनशील बनवणं गरजेचं आहे, असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते. सोशल मीडियाचा भस्मासूर आज आपल्या तरुणांच्या डोक्यावर बसलेला आहे. हा भस्मासूर काढणं आपली खूप मोठी जबाबदारी आहे. सोशल मीडियाच्या आहारी गेलेला हा तरुण जागतिक आकडेवारीने अहवाल सांगतात की तो आता मानसिक रुग्णतेकडे वळला आहे, भावनिक बुद्धिमत्ता कमी झाली आहे. ह्या मुलांची ओठांवरची भाषा ही बोटांवर आली आहे, भावनेतील हळूवारपणा लोप पावला आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे, तुमच्या मुलांच्या ओठावर कोणतं गीत आहे यावरून तुमच्या देशाचं भवितव्य ठरेल. आज आमच्या मुलांच्या ओठांवर गीतच नाहीये, ती भाषा बोटांवर आलेली आहे. तर म्हणावं लागेल, सावध ऐका पुढच्या हाका, असं आपल्याला आव्हान स्वीकारावं लागेल.
आज तरुणांच्या समोर बेरोजगारीची खूप मोठी समस्या आहे. असं म्हणतात, रिकामं डोकं हे सैतानाचं घर असतं आणि या रिकाम्या डोक्यामध्ये जातीयवादी आणि धर्मांधवादी शक्ती विषमतेचं बीज पेरतात आणि हा मुलगा दंगल घडवून आणण्यास प्रवृत्त होतो. दंगलीमध्ये अडकलेल्या ह्या तरुणाला सोडवायला सुद्धा कुणी येत नाही. डॉक्टर स्वप्नील चौधरी त्यांच्या कवितेतून सांगतात, या जेलमध्ये खतपत पडलेल्या तरुणाला सोडवायला कुणी येत नाही, ना धर्मवाले येतात ना जातीवाले येतात, येतात फक्त आई वडील आणि भाऊ. चल दंगल समजून घेऊ, चल दंगल समजून घेऊ. ह्या कवितेतून त्यांनी इतकं सुंदर दंगलीचं वर्णन केलेलं आहे. एखाद्या तरुणाने खरोखर ती कविता ऐकली तर त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो की आपण दंगलीमध्ये भाग घेऊ नये. ज्यावेळी कोलकात्यामध्ये उच्च शिक्षित डॉक्टर तरुणीवर अत्याचार असो किंवा बदलापूर सारख्या अल्पवयीन मुलीवर झालेला अत्याचार असो, आपली संस्कृती रसातळाला गेल्याचं हे द्योतक आहे. परस्त्रीला माते समान आपण आपल्या संस्कृतीमध्ये समजतो आहे आणि ही संस्कृती जी लोप पावत आहे ते आपल्याला खूप मोठं आव्हान स्वीकारावं लागणार आहे. ह्या तरुणांना आपल्याला स्वामी विवेकानंदांचे विचार आणि चरित्र शिकवण्याची गरज आहे. स्वामी विवेकानंद ज्यावेळी परदेशामध्ये होते त्यावेळी एक तरुणी त्यांना विचारते, स्वामीजी तुम्ही खूप बुद्धिमान, हुशार आणि सुंदर आहात, तुमच्यासारखाच पुत्र मला व्हावा म्हणून मी आपणाशी विवाह करू इच्छिते. त्यावेळी स्वामीजी म्हणतात, हे देवी, मग मलाच तुझा पुत्र मान ना. हे संस्कार आपल्या मुलांना घरातून देण्याची आज गरज आहे आणि असे चरित्र आपल्याला त्यांना शिकवण्याची गरज आहे. एक परदेशातून आलेला मुलगा भारतामध्ये येतो, आई वडिलांना विदेशात जाण्याचं स्वप्न दाखवतो, विमानतळावर घेऊन जातो, त्यांची सगळी संपत्ती पैसे घेऊन जातो आणि त्यांना बेवारसपणे विमानतळावर सोडून देतो. त्यावेळी आपल्याला विचार करावा लागतो कुठे संस्कृतीचं हरण होत आहे. आणि अशा मुलांना आपल्याला साने गुरुजी, त्यांची श्यामची आई आणि श्रावणबाळ शिकवावे लागतील. पण हे शिकवण्यासाठी, ही कथा सांगण्यासाठी आज आपली आजी घरात नाहीये, ती तर वृद्धाश्रमात पडलेली आहे. त्यामुळे समाजाला मुळापासून हलवण्याची आज गरज निर्माण झाली आहे असं मी सांगू शकते. जाता जाता प्रत्येक भारतीय तरुणाच्या ओठांवर प्रेरणादायी ह्या चार ओळी असल्याच पाहिजेत, त्या फक्त मी सांगते. अभी तो इस बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो इस बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो इस परिंदे का असली इम्तिहान बाकी है, अभी तो इस परिंदे का असली इम्तिहान बाकी है, अभी अभी तो हमने लांघा है समुंदरों को, अभी अभी तो हमने लांघा है समुंदरों को, अभी तो पूरा आसमान बाकी है, अभी तो पूरा आसमान बाकी है. धन्यवाद.